तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी असं ऐकलं असेल की बिग बॉस हा स्क्रिप्टेड शो आहे. म्हणजे बिग बॉसच्या घरातील जे कोणी सदस्य जातात त्यांना संपूर्ण स्क्रिप्ट बिग बॉस लिहून देतात किंवा बिग बॉसचे मेकर क्रिएटिव्ह टीम हे सगळे स्क्रिप्ट लिहून देतात. म्हणजे बिग बॉसच्या घरातील सदस्य कुठल्या टीममध्ये खेळतील, कोणी कोणाशी भांडण करायचं, कोणी कोणाशी मैत्री करायची, कोणी कोणाशी प्रेम करायचं, हे सगळं बिग बॉसची टीम सदस्यांना सांगत असते. असं तुम्ही बरंचसं ऐकलं असेल. आणि बघा, मध्यंतरी त्यागराज खाडीलकर जो बिग बॉसच्या पहिल्या सीझनमध्ये as a wild card contestant म्हणून गेला होता, त्यांनीसुद्धा बिग बॉसची पोल खुलली होती. जसं की तो सांगत होता की बिग बॉस सगळं सांगत असतात, कोणी कुठून खेळायचं, कोणी भांडण करायचं आणि हे जे काही वोटिंग वगैरे असतात हे सगळं फेक असतात, असं त्यावेळी तो एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होता. कालच्या एपिसोडमध्ये संग्राम चौगुले हा जो बिग बॉसच्या घरामध्ये वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आलाय, त्यांनी अक्षरशः बिग बॉसची पोल खोललेली आहे. मित्रांनो, मला ना काल एका आपल्या चाहत्याचा एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की दादा, बिग बॉस हा शो खरंच स्क्रिप्टेड असतो का? कारण बघा, या सीझनची गोष्ट करायची झाली तर आपण धरूया की पंधरा कंटेस्टंट, सोळा कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये आले होते. तर एवढंसं जे भांडं असतं ना पातेला, त्याच्यामध्येच भात बनवला जातो आणि एवढ्याशाच पातेल्यामध्ये डाळ बनवली जाते. आता बिग बॉसच्या घरामध्ये दोन बॉडी बिल्डर होते, म्हणजे एक अरबाज पटेल आणि दुसरा वैभव चव्हाण. आता वैभवने काय सांगितलं होतं की मला एका टायमाला दोन ते अडीच किलो चिकन लागतं आणि हे जेव्हा नाश्ता किंवा जेवण करतात तेव्हा एवढ्याशाच डिशमध्ये थोडासाच भात घेतात, थोडीशीच भाजी घेतात आणि एखादी चपाती घेतात. आता नॉर्मली जे बॉडी बिल्डर असतात त्यांना त्यांना किती जेवण लागतं हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. मग हे लोक फक्त एवढ्याशाच पातेल्यात जेवण बनवतात. मग बिग बॉसची टीम किंवा बिग बॉस या लोकांना एक्स्ट्रा जेवण देतात का, असा त्याने मला प्रश्न विचारला होता. आता बघा, याच्यावरती खरंच माझ्याकडे काही उत्तर नाही आहे. आता बिग बॉस कदाचित देत सुद्धा असतील, कारण खरंच ज्या चाहत्याने जो काही प्रश्न विचारला तो योग्यच होता. एवढी लोकं आहेत आणि आपण एवढ्याशाच पातेल्यामध्ये ते जेवण बनवताना बघतोय आणि बॉडी बिल्डर एवढ्याशा प्लेटमध्ये एवढाच भात आणि चपाती ते लोकं खाताना दिसत आहेत. तर साहजिकच प्रश्नचिन्ह इथे उपस्थित होतो. आता याबद्दल खरंच काही माहिती नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत ना बिग बॉसच्या घरामध्ये काय चालतात हे खरंच बाहेर कळू देत नाही. जसं की बिग बॉसच्या घरामधला जो काही वोटिंग ट्रेंड असतो ना तो कोणालाच कळत नाही, कोणाला किती पर्सेंटेज वोटिंग मिळाले हे कोणालाच कळत नाही. आणि आम्ही जे काय वोटिंग ट्रेंड सांगतो ना ते एकतर सोशल मीडियाचे असतात किंवा काही एजन्सीज त्या वोटिंग पोल घेत असतात, त्याच्यातनं आम्ही तुम्हाला सांगतो. जिओ सिनेमावरती कोणाला किती वोटिंग मिळते हे कोणालाच कळत नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या बिग बॉस कोणालाही सांगत नाही. आपण एक विश्वास ठेवायचा की असं चालत असेल किंवा तसं चालत असेल. पण आज ज्या पद्धतीने संग्रामदादा चौगुले यांनी अक्षरशः बिग बॉसच्या घरातील एक गोष्ट उघड केली किंवा बिग बॉसच्या किंवा बिग बॉसची अक्षरशः पोलखोल केली. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये दोन दिवसापूर्वी एक नॉमिनेशन टास्क पार पडला. या टास्क अंतर्गत संग्राम चौगुले याची शेवटची फेरी होती. संग्रामने त्या सूरज चव्हाणला हरवून हा जो काही टास्क आहे हा टास्क टीम बी विजयी झाली आणि त्यानंतर ए टीम ही पराजित झाली आणि अख्खीच्या अख्खी टीम नॉमिनेट झाली. आता याच्यामध्ये जान्हवी किल्लेकर सुद्धा होती, तीही नॉमिनेट झाली आणि जान्हवी किल्लेकर यानंतर खूप रडायला लागली की आता मीच बिग बॉसच्या घराबाहेर जाते की काय असं तिला वाटलं. यानंतर संग्राम दादा चौगुले हा थोडासा नाराज झाला, कारण बघा एकंदरीत संग्राम आणि जान्हवी हे दोघे एकत्र खूप बसताना दिसत आहेत, त्यामुळे साहजिक संग्रामदादा हा थोडासा नाराज झाला. आणि इथे अभिजित दादा सावंतला सांगताना दिसतो की मी आहे ना त्या शेवटच्या फेरीमध्ये तटस्थ राहायला हवं होतं किंवा मग मी स्वतःला नॉमिनेट करायला हवं होतं, जान्हवीला सेव्ह करायला हवं होतं. आणि इथे जो काही एक तो वाक्य बोलतो की माझा तीनच आठवड्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे. मित्रांनो, खरं तर अशा पद्धतीने भाष्य करणं हे बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात अलाउड नाही. याच्यावरती कदाचित संग्राम दादाला बिग बॉस नंतर बोलतील किंवा रितेश दादा पण बोलेल, पण अशा प्रकारच्या गोष्टी बिग बॉसच्या घरामध्ये करू नये. आता ही संग्राम दादाची स्ट्रॅटेजी होती की त्यांनी खरंच सांगितलं, मला असं वाटत नाही की त्याची स्ट्रॅटेजी असेल, त्यांनी खरंच जे काय ते सांगितलं आहे. पण तुम्ही एक विचार करणार, पण मित्रांनो इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बिग बॉसच्या घरामध्ये कॉन्ट्रॅक्ट करून ही लोकं येतात. म्हणजे मी चार आठवडे कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे, मी पाच आठवडे कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे. बघा, हा एक रिअल फॅक्ट तुम्हाला मी सांगतो की एखादा नामवंत कलाकार जर त्याला बिग बॉसच्या घरामध्ये आणायचं असेल तर त्याच्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट होतो म्हणजे होतोच. म्हणजे तुला आम्ही आठ आठवडे घरामध्ये ठेवणार, जरी तू किती वेळा नॉमिनेट झाला, जरी तू वोटिंगमध्ये खाली आलास तरी आम्ही तुम्हाला आठ आठवडे नऊ आठवडेपर्यंत बिग बॉसच्या घरामध्ये ठेवणार. तर हा एक रिअल फॅक्ट आहे आणि तो इथे संग्रामदादाने उघड केला आहे. खरं तर अशा प्रकारे भाष्य करणं हे योग्य नसतं. यावरती अभिजित असेल किंवा मग पॅडीदादा असेल हे सांगताना दिसत होते की अशा प्रकारच्या गोष्टी संग्रामने करू नये आणि हे संग्रामने केलेलं आहे. आणि खरंच इथे बिग बॉसची एक पोलखोल केलेली आहे की अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट करून लोक बिग बॉसच्या घरामध्ये येतात. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आता बघू, संग्रामदादाचा हा तिसरा आठवडा आहे, पुढच्या आठवड्यात तो जर नॉमिनेट झाला तर मग तोच बिग बॉसच्या घराबाहेर जातो का? जर तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला तर मग समजायचं की त्याच्याबरोबर तीनच आठवड्याचा कॉन्ट्रॅक्ट होता. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. जान्हवी आणि संग्रामच्या या मैत्रीबद्दल तुमचं काय मत आहे आणि संग्रामदादाने जी काही बिग बॉसची पोलखोल केली याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.